थोडा वेळ काढून नक्की ऐका. निरोगी आरोग्यासाठी महत्त्वाच्या पस्तीस गोष्टी. नंबर एक, शेवग्याच्या शेंगांचा आहारात समावेश केल्याने हाडे आणि दात मजबूत राहण्यास मदत होते, कारण शेवग्याच्या शेंगामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. नंबर दोन, लठ्ठपणा लवकर कमी करण्यासाठी आहारात गव्हाच्या पोळीऐवजी ज्वारीची पोळी किंवा भाकरी खावी. यात प्रोटीन आणि फायबर भरपूर असते, ज्यामुळे पोट जास्त काळ भरून राहते, भूक कमी लागते व परिणामी वजन कमी होते. नंबर तीन, तमालपत्रात व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी आढळतात, जे डोळ्यांना निरोगी ठेवण्यासह पांढऱ्या रक्तपेशींची संख्या वाढवण्यास मदत करतात. यासोबतच पचनसंस्थाही निरोगी राहते. नंबर चार, लिंबू सरबत आरोग्यासाठी फार ऊर्जादायक असते. त्यासाठी लिंबू बाजारातून आणल्यावर ती लवकर कडक होऊन चवहीन होतात. त्यासाठी लिंबूंना नीट धुवून व नंतर पुसून त्यांना नारळाचे तेल लावल्यास व फ्रीजमध्ये ठेवले असता बरेच दिवस ताजे राहतात. नंबर पाच, लठ्ठपणाचा त्रास असलेल्या लोकांनी रोज सकाळी उठल्यानंतर त्रिकोणासन करावे. हे केल्याने तुमचे वजन झपाट्याने कमी होईल. नंबर सहा, दालचिनी पावडर पाण्यात उकळून प्यायल्याने मासिक पाळी लवकर येते व थांबून थांबून येणाऱ्या मासिक पाळीची समस्याही दूर होते. नंबर सात, रोज सकाळी ताडासन केल्याने तुमची थांबलेली उंची वाढू लागते आणि त्यासोबतच शरीरही सदृढ होऊ लागते. नंबर आठ, रताळे खाल्ल्याने पचनक्रिया चांगली राहते. अपचनमुळे पोटदुखी, पोटात होणारी जळजळ ह्यापासून आराम मिळतो. तसेच यात असणारे बीटा कॅरोटीन डोळ्यांची दृष्टी वाढवते. मार लागल्यामुळे शरीरावर आलेली सूज कमी करण्यास रताळे मदत करतात. नंबर नऊ, आंघोळीच्या पाण्यात अर्धा लिंबू पिळून आंघोळ करा. असे सात आठ दिवस करा आणि मग तुमची त्वचा किती चमकदार आणि मुलायम होते ते बघा. नंबर दहा, रात्री लवकर झोपून पहाटे किंवा सकाळी तुम्ही लवकर उठत असाल तर ह्याने मेंदूची कार्यक्षमता व स्मरणशक्ती वाढते. आळस कमी होऊन दिवसभर शरीरात ऊर्जा राहते. तसेच डिप्रेशन, उदास मन यापासून आराम मिळतो. नंबर अकरा, हिवाळ्यात त्वचा कोरडी होऊ नये म्हणून तिच्यावर मॉइश्चरायझर लावण्यासोबतच योग्य प्रमाणात पाणी पिणे देखील आवश्यक आहे. पाणी पिताना ते हळूवार घोट घेत पिणे तेवढेच गरजेचे आहे. नंबर बारा, थंडीमध्ये सर्दी खोकला होण्याचे प्रमाण वाढते. अशावेळी भरपूर पाणी पिण्यासोबतच गूळ आणि फुटाणे खाणे फायदेशीर ठरते. यामुळे शरीराला उष्णता मिळतेच, सोबत इम्युनिटी देखील वाढते.
नंबर तेरा, बेकिंग सोडा अनेक गोष्टींसाठी मदतगार आहे. बेकिंग सोड्यामध्ये लिंबूचा रस मिसळून पेस्ट तयार करा. ही पेस्ट जिभेवर लावा आणि स्क्रब करा. शेवटी पाण्याच्या गुळण्या करा. असे केल्याने जिभेवरील पांढरा थर कमी होईल. नंबर चौदा, जेवण झाल्यानंतर खडीसाखर आणि बडीशेप खाल्ल्याने ॲसिडिटी, करपट आंबट ढेकर आणि तोंडाचा दुर्गंध अशा समस्यापासून सुटका होते. सोबत बडीशेप रक्त शुद्ध करण्याचं काम देखील करते. नंबर पंधरा, रक्तात खराब कोलेस्ट्रॉल वाढल्याने हृदयविकार होण्याची शक्यता वाढते. हे कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी एक ग्लास पाण्यात एक चमचा मेथी दाणे रात्रभर भिजत ठेवून सकाळी उपाशीपोटी हे दाणे चावून खावे. सोबत हे पाणी पण पिऊन घेणे. नंबर सोळा, ज्यांना पोट फुगणे, पित्त आणि छातीत जळजळ होण्याची समस्या होते त्यांनी एक ते दोन चुटकी सुंठ पावडर एक चमचा मधामध्ये मिसळून घ्यावी. यामुळे इम्युनिटी देखील वाढते. नंबर सतरा, हिवाळ्यात त्वचा कोरडी होते. अशा वेळी रोज सकाळी उपाशीपोटी तुम्ही एक चमचा साजूक तूप खाऊ शकता, नाहीतर एक दोन चमचे साजूक तूप जेवणासोबत खाऊ शकता. हे त्वचेला आतून पोषण देते व त्वचा टवटवीत ठेवते. नंबर अठरा, तेलकट त्वचामुळे जर तुम्हाला चेहऱ्यावर वारंवार पिंपल्स होत असतील तर चेहरा साफ करण्यासाठी केमिकलयुक्त फेसवॉशऐवजी मुलतानी माती व पाणी एकत्र करून त्याची पेस्ट वापरावी. नंबर एकोणीस, लाल पेरूमध्ये संत्रीपेक्षाही अधिक प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, ज्यामुळे इम्युनिटी वाढते. सोबत यात असणारे फायबर रक्तातील खराब कोलेस्ट्रॉल कमी करते, ज्याने हृदय निरोगी राहते. नंबर वीस, अतिप्रमाणात मीठ खाल्ल्याने अनिद्रेचा त्रास होऊ शकतो. तसेच यामुळे उच्च रक्तदाब, किडनी स्टोन होण्याची शक्यता असते. चिप्स, फरसाण, फास्ट फूड, लोणचं आणि बिस्किट्स यात अतिप्रमाणात मीठ असते. नंबर एकवीस, मानसिक ताणतणाव, डिप्रेशन आणि एन्झायटी कमी करण्यासाठी तीळ खाणे फायदेशीर ठरते, कारण यामध्ये मॅग्नेशियम असते, जे ताणतणाव आणि उच्च रक्तदाब कमी करते. नंबर बावीस, हिवाळ्यामध्ये तुमचे केस खूप कोरडे आणि रुक्ष होत असतील तर दोन चमचे मध, दोन चमचे कोरफड गर आणि एक चमचा शुद्ध बदाम तेल एकत्र करून केसांना लावा आणि अर्ध्या तासाने केस स्वच्छ धुवा. नंबर तेवीस, जिभेला फोड येणे, हिरड्यातून रक्त वाहणे, दातदुखी, तोंड येणे असे त्रास असतील तर उमराची सालं किंवा पानांचा काढा तयार करून त्याने चूळ भरावी. असे दिवसातून दोन वेळा काही दिवस केल्यास निश्चितच फायदा होतो. नंबर चोवीस, जास्वंद फुलाच्या तेलाने केसांच्या मुळांवर मालिश केल्याने केसांची वाढ होते, केसांचा कोरडेपणा कमी होतो आणि केस गळणेही कमी होतात. नंबर पंचवीस, मातीच्या भांड्यांमध्ये अन्न बनवताना अन्नामधील पोषणतत्व टिकून राहतात, त्यामुळे जेवण अधिक पौष्टिक आणि स्वादिष्ट होते.
नंबर सव्वीस, दालचिनीची सालं किंवा पावडर एक नैसर्गिक पाचक औषध आहे. याचा उपयोग पचन वाढवण्यासाठी, ओटीपोटात वेदना, अतिसार, पोटातील गॅस आणि इरिटेबल बोवेल सिंड्रोम पासून मुक्तता प्राप्त करण्यासाठी करू शकता. नंबर सत्तावीस, तोंडली खाल्ल्याने खूप वेळापर्यंत पोट भरलेलं राहतं आणि यामुळे भुकेवर नियंत्रण राहण्यास मदत होते. तसेच तोंडल्यांमध्ये कॅलरीही कमी असतात. नंबर अठ्ठावीस, रोज दोन खजूर खाल्ल्याने अनेमिया होत नाही. तसेच अनेमिया असेल तर तो कमी होण्यास मदत होते, कारण खजूरमध्ये भरपूर प्रमाणात लोह असतात. नंबर एकोणतीस, खरबूज खाल्ल्याने शरीरातील अतिरिक्त उष्णता कमी होऊन शरीरात शीतलता निर्माण होण्यास मदत होते. म्हणून उष्णतेचा त्रास असणाऱ्या व्यक्तीने खरबूज खावे. नंबर तीस, टोमॅटो खाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत, पण ते पिकलेले पाहिजे. टोमॅटो खाल्ल्याने त्वचेला ग्लो येतो. त्यात खूप सारे अँटीऑक्सिडंट असतात. नंबर एकतीस, रिकाम्या पोटी मसाले आणि मिरचीचे सेवन केल्याने त्रास होतो, ज्यामुळे अम्लीय प्रतिक्रिया आणि पोटातील कार्य बिघडू शकते. दुसरीकडे मसाल्यांचे स्वरूप तिखट आहे, ज्यामुळे अपचन वाढू शकते. त्यामुळे सकाळी मसालेदार पदार्थ खाणे टाळावे. बरेच लोक सकाळी नाश्त्यात समोसे, कचोरी इत्यादींचे सेवन करतात, त्यांनी ते देखील टाळावे. नंबर बत्तीस, पोटाच्या समस्या असतील तर अशा वेळी लिंबाचा रस, थोडंसं मीठ आणि त्यात थोडा खाण्याचा सोडा टाकून ते मिक्स करून पिल्याने तुमच्या पोटाला आराम मिळेल. नंबर तेहतीस, आंब्याच्या पानामुळे किडनी स्टोनची समस्या दूर होते. यामुळे किडनी देखील हेल्दी राहते. ज्यांना स्टोनची समस्या उद्भवते त्यांनी आंब्याची पाने खाल्ल्यास त्यांचे गॉल ब्लॅडरमध्ये स्टोनची समस्या उद्भवत नाही. नंबर चौतीस, स्त्रियांच्या आरोग्यासाठी द्राक्ष खाणे खूप फायदेशीर आहे, कारण यामध्ये लोह, कॅल्शियम असे रक्तवाढीसाठी उपयुक्त असणारे घटक मोठ्या प्रमाणात असतात. द्राक्ष खाल्ल्याने हाडं मजबूत होण्यास मदत होते. द्राक्षांमध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते. नंबर पस्तीस, सुपारीचा वापर रक्त वाहणाऱ्या जखमांना थांबवण्यासाठी केला जातो. सुपारीमध्ये अँटीफंगल प्रॉपर्टीज असतात, ज्यामुळे जखम लवकर भरून येते. सुपारीमध्ये असलेल्या अँटीमायक्रोबियल गुणधर्मामुळे तोंडातील फोड लवकर बरे होतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.